सिंह पंडित यांना विजय करण्यासाठी अजितदादासह धनंजय मुंडे गेवराई मतदारसंघामध्ये. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून गेवराई मतदारसंघाकडे पाहिलं जात आहे. या मतदारसंघामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होत असताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर महायुतीकडून गेवराई विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये विजयसिंह पंडित हे उतरले असून यांच्या विजयासाठी आज अजितदादा पवारसह धनंजय मुंडे हे गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये जाहीर सभा घेत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. विजयसिंह पंडित यांना आमदार करण्यासाठी आता अजितदादासह धनंजय मुंडे देखील ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरताना पाहण्यास मिळाले असून आज अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गेवराई मतदारसंघामध्ये जाहीर सभा घेण्यात येत आहे. या सभेसाठी गेवराई मतदारसंघातून हजारोच्या संख्येने विजयसिंह पंडित यांचे खंदे समर्थकासह मतदार बंधू भगिनी देखील गेवराई ह्या ठिकाणी हजेरी लावणार असल्याचे बोलले जात आहे. विजयसिंह पंडित यांना विजय करण्यासाठी आता अजित पवारसह धनंजय मुंडे देखील जाहीर सभेमध्ये मतदार बंधू भगिनींना काय आव्हान करणार आहेत याकडे देखील सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. विजयसिंह पंडित यांना विजय करण्यासाठी काल पंकजा मुंडे यांनी देखील गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये जाहीर सभा घेतली होती. तर आज पुन्हा एकदा माजी मुख्यमंत्री अजितदादासह धनंजय मुंडे देखील गेवराईच्या विधानसभेच्या आखाड्यामध्ये विजयसिंह पंडित यांना विजय करण्यासाठी उतरल्याचे पाहण्यास मिळत असून आज गेवराई ह्या ठिकाणी अजितदादा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जाहीर सभा होत आहे. अजित पवार ह्या जाहीर सभेमध्ये मतदार बंधू भगिनींना काय आव्हान करणार आहेत याची चर्चा देखील गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये लागलेली आहे. ह्या जाहीर सभेसाठी गेवराई मतदारसंघातून हजारोंच्या ताफ्यासह हजारो कार्यकर्ते हे ह्या जाहीर सभेसाठी हजर झाल्याचे देखील आज समोर येत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.